तर नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे जे आपण एका बाहेर सिटीमध्ये आलेलो आहे आणि त्या कॉलनीचं नाव काय आहे तुम्हाला हे कमेंटमध्ये सांगायचं आहे. मी तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे, तुम्ही त्या कॉलनीचं नाव मला ओळखून दाखवायचं आहे. तर चला मग दाखवणं सुरू करतो. तर बघू शकता, सगळ्यात अगोदर तुम्हाला मी दाखवतो हे टावर. हे बघू शकता, एवढं मोठं टावर आहे आणि मी टावरच्या तुम्हाला माहीतच असेल किती लांब आहे. तर त्याच्यानंतर इथं ही सिटी सुरू होऊन जाते. बघू शकता, हे असं सिटी आहे आणि ही कुठली आहे हे तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर आता मी तुम्हाला पूर्ण दाखवतो, बघू शकता. तर इकडला साईड दाखवली, आता फ्रंटची साईड दाखवतोय. तर फ्रंटच्या साईडला कोण कोण ओळखणार आहे ते नक्की सांगा. तर हे बघा, ही इकडली साईड दाखवतोय. तर आता जे पण ह्या कॉलनीत राहत असेल किंवा ज्यांना माहीत असेल ते नक्की कमेंटमध्ये सांगा की ही कॉलनीचं नाव काय आहे. आणि हे आपलं जालनाच आहे, काही दुसरी सिटी वगैरे नाही आहे चांगली मोठी. तर बघू शकता कसं आहे. तर नक्की सांगा कोणची कॉलनी आहे, त्याला कोणची कॉलनी म्हणतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि पूर्ण एरिया दाखवायला तुम्हाला मी, जेणेकरून तुमच्या लक्षात यावं म्हणून सनी. तर बघू शकता, हे असा पूर्ण एरिया दाखवलेला आहे. तर नक्की तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे की ही कॉलनी कोणती आहे आणि तुम्ही या कॉलनीत राहता का, आणि राहत असाल तर तुमचं कुठची घर आहे हे नक्की कमेंटमध्ये सांगायचं. चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर आपण इथं काम करण्यासाठी आलेलो आहे आणि आता आपल्याला काम चालू करायचं आहे इथं. त्याच्यामुळे तुम्हाला मी सिटी दाखवली, कोणची कॉलनी आहे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही राहत असाल तर नक्की सांगा. त्याच्यानंतर आपण आलेलो आहे एका रूममध्ये. तर रूम आहे आपली दुसऱ्या मजल्यावरती. तर आपल्याला इथं बनवायचं आहे फर्निचर. तर बघू शकता, इथं आपल्याला बनवायचं आहे बेड. बेड झाल्याच्यानंतर आपल्याला इथं घ्यायचं आहे पार्टिशन. त्याच्यासाठी आपण मटेरियल वगैरे आणलेलं आहे. मटेरियल आणखीन खाली आहे, ते येऊ राहिलेलं आहे वरती. तर बघू शकता, ही अशी रूम आहे, किती मोठी आहे हे बघा. आणि वरती पी ओ पी वगैरे बाकी आहे, पी ओ पी वगैरे करायची बाकी आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं करायचं आहे बेडरूम. बेडरूममध्ये इकडं वॉलड्रॉप वगैरे करायचं आहे इकडल्या साईडला. आणि इथं असे आपल्याला दरवाजे पण करायचे. हे बघू शकता, हे चौकटी केलेले आहे, इथं दरवाजे करायचे. आणि परत एक दुसरी रूम दाखवतो मी तुम्हाला. त्याला आपल्याला तिथंही वॉलड्रॉप बनवायची आहे. तर इकडल्या साईडला आपल्याला ह्या इथं वॉलड्रॉप बनवायची आहे. हे बघू शकता, ही भिंत आहे, ह्या भिंतीवरती आपल्याला वॉलड्रॉप बनवायची आहे. आणि यावरती अशी डिझाईन वगैरे केलेली.
तरी अशी डिझाईन आहे. आणि त्याच्यानंतर इकडं कोटमाळे ते आपल्याला पूर्ण बनवायचे आणि वरती पूर्ण असं डिझाईन आहे. ह्या डिझाईनच्या हिशोबाने चालायचं आहे. आणि इकडल्या साईडला आपल्याला इथं बेड बनवायचं आहे, ते इथं बेड टाकणार आहे आपण. तर अशा पद्धतीचे ही बेडरूम आहे. तर तुम्हाला कशी वाटते डिझाईन, कशी नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याच्यानंतर इथं जे आहे इथं टी व्ही युनिटचं सेटअप करणार आहे आपण, ते इथं टी व्ही युनिट देणार आहे. आणि त्याच्यानंतर इकडं व जे वरती आहे हे पूर्ण आपण कोटमाळे बनवणार आहे. तर हे आहे बेडरूमचं सेटअप. त्याच्यासाठी आपण इथं फेविकॉल आणलेला आहे, डायरेक्ट ड्रमच आणलेला आहे. तर हे झालेलं आहे आपलं आणि आता आपण म्हणजे चालू करणार आहे. तर अशी साईड आहे आपली. बघा कसं मस्त वाटतं नजारा बाहेर, इकडं हवेशीर चांगलं वाटतं एकदम मस्त हवा वगैरे लागत.